आपण ठिय्या आंदोलनाला या. स्मारकावर असणारे सर्व जमात बांधव भगिनी, माता भगिनी, कृपया आपण आपल्या संविधान चौकामध्ये यावं. त्याचप्रमाणे गाड्याच्या बाजूला उभे असणारे, चहा पित असणारे आपले बांधव, कृपया आपण संविधान चौकामध्ये मंडपाच्या शेजारी या. आपल्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपल्याला शासनाला दाखवून द्यायचे आहे की आपली वज्रमूठ किती मोठी आहे. म्हणून आपण सर्व जमात बांधवांनी कृपया संविधान चौकामध्ये स्टेजकडे या. या बसा. या ठिकाणी भगिनी आपल्या भगिनी आपल्या बसलेल्या आहेत. बांधव सुद्धा यावं. या, लवकर या. हा, आणि बसण्याची कृपा करा. कृपया आपण बसावं. आपण बसल्याशिवाय या ठिकाणी आपली डोकं आम्हाला मोजता येणार नाही. किती डोके आहेत आपली, आपण किती संख्येने आहात हे आम्हाला मोजता येणार नाही. पर्यायानं पोलीस यंत्रणेला मोजता येणार नाही, पर्यायानं सरकारलाही मोजता येणार नाही. आणि म्हणून ते मोजता यावं म्हणून आपण बसावं, शांततेने बसा. आपला ठिय्या आंदोलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. नागोशे सर. आणि यानंतर समोरचं सूत्रसंचालन माननीय पत्रुजी नागोशे सर, प्राध्यापक पत्रुजी नागोशे सर मी यांच्याकडे सोपवत आहोत. हा, नामदेवजी ठाकरे साहेब, उपाध्यक्ष आदिवासी गोंडगोवारी सेवा मंडळ भंडारा, त्याचप्रमाणे संयोजक, कृपया आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावं. नामदेवजी ठाकरे साहेब, आइए बैठिए. या ठिकाणी आम्ही ज्यांचं सन्मानपूर्वक नाव घेतलेलं आहे ते सर्व संयोजक मान्यवर, कृपया आपण.